नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Beed मध्ये Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याविरोधामध्ये वणवा पेटल्याचं आपण पाहतोय. वेगवेगळ्या पक्षाचे नेते हे या संदर्भामध्ये अनेक मागण्या करतायत, आंदोलनं करतायत. विशेषतः Dhananjay Munde जे आहेत त्यांचा राजीनामा ही प्राधान्याने मागणी जी आहे ती सगळेच पक्ष करताना दिसून येत आहेत. विविध पक्षांच्या लोकांनी नुकतीच राज्यपालांची सुद्धा भेट घेतली आणि या संदर्भामध्ये Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. हे सगळं घडतंय. याच सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे प्रमुख नेते आणि ज्येष्ठ राजकारणी जे आहेत शरद पवार त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं आणि या सगळ्या घटनेचा उल्लेख करत त्यांनी काही मागण्या त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. शरद पवारांनी म्हटलंय की ही जी घटना आहे ती अत्यंत गंभीर घटना आहे आणि यातले आरोपी जे आहेत ते मोकाट आहेत आणि Beed Parali हा जो सगळा भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ही गुंडगिरी जी आहे ती फोफावलेली आहे गेल्या अनेक वर्षामध्ये आणि अशा काळीमा फासणाऱ्या घटना ज्या आहेत, Santosh देशमुखांची ज्या पद्धतीने हत्या झाली निर्घृण, अशा अनेक घटना गेल्या काही काळामध्ये घडलेल्या आहेत तिथे आणि या सगळ्या घटनांना कुठेतरी खतपाणी मिळालेलं आहे आणि हे सगळं खणून काढणं आवश्यक आहे. हे सगळं जे काही गुंडगिरीचं साम्राज्य तिथे पसरलेलं आहे, जे वटवृक्ष फोफावलेले आहेत गुंडगिरीचे, ते सगळे खणून किंवा उखडून काढले पाहिजेत आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी सध्या ही मागणी करतायत की सरकारने हे सगळे गुंडगिरीचे जे काही त्या ठिकाणी साम्राज्य पसरलेलं आहे, वेगवेगळी राज्य निर्माण झालेली आहेत गुंडगिरीची, ती सगळी खणून काढावीत, उखडून फेकून द्यावीत, अशी सगळ्या लोकप्रतिनिधींची मागणी आहे. आणि म्हणून अशा वेळेला लोकप्रतिनिधी हे मागणी करत असताना त्याच लोकप्रतिनिधींना या गुंडांपासून भीती आहे, गुंडांचं भय त्यांना वाटतंय. त्यामुळे या लोकप्रतिनिधींसाठी पोलीस संरक्षणाची व्यवस्था जी आहे ती सरकारने केली पाहिजे. आणि सगळे आपण आत्तासुद्धा पाहतोय वेगवेगळे नेते या सगळ्या प्रकरणामध्ये बोलताना आपण पाहतोय, रोजच्या रोज नवीन नवीन पुरावे देत आहेत, नवीन नवीन काही माहिती, व्हिडिओज, फोटो, हे सगळ्या स्वरूपामध्ये सगळे नेते वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमध्ये माहिती देताना आपण पाहतोय. मग त्याच्यामध्ये Jitendra Ahwad असतील किंवा अगदी सामाजिक कार्यकर्त्या म्हणून अंजली दमानी असतील, आत्ता हे जे सर्वपक्षीय नेते भेटायला गेले त्याच्यामध्ये वडेट्टीवार आहेत, अंबादास दानवे आहेत, सगळ्या नेत्यांची मागणी आहे. सुरेश धस तर भाजपाचेच नेते आहेत, ते तर रोजच्या रोज अशा पद्धतीने मागणी करतायत.
या सगळ्या नेत्यांची मागणी एकमुखी आहे, ती म्हणजे काय की हे सगळी गुन्हेगारी जी आहे तिकडे पसरलेली ती सगळी उखडून टाकावी. पण ती उखडून टाकावी ही मागणी करत असताना त्यांनाच गुंडांची भीती आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी पोलीस संरक्षणाची व्यवस्था करावी, एक आढावा घ्यावा की त्यांना नेमकं कोणतं पोलीस पोलीस संरक्षण हवं आहे, कशा पद्धतीचं संरक्षण हवं आहे, कशा पद्धतीची भीती त्यांना आहे, याचा आढावा घेऊन त्यांना संरक्षण पुरवावं. शरद पवारांची जी मागणी आहे ती आश्चर्यचकित करणारी आहे, ती एवढ्यासाठी की इथे मुळात प्रश्न जो आहे तो लोकप्रतिनिधींच्या संरक्षणाचा नाही आहे, हा प्रश्न आहे सर्वसामान्य माणसाच्या संरक्षणाचा. सरपंच Santosh Deshmukh यांची जी हत्या झालेली आहे ती हत्या इतक्या निर्घृण पद्धतीने झाली आहे, त्याची सगळी माहिती आता एस आय टीने ही सगळी माहिती सादर केलेली आहे. त्याच्यामधले सगळे व्हिडिओ, जे व्हिडिओ त्यावेळेला काढण्यात आले मारहाण करतानाचे, कोणकोणत्या शस्त्रांनी त्यांना मारहाण केली त्याची माहिती एस आय टीने आता दिलेली आहे. आणि ते सगळं जेव्हा आपण पाहतो तेव्हा अंगावर काटा उभा राहतो की एका सर्वसामान्यच माणूस आहे सरपंच Santosh Deshmukh, ही कोणी बडी आसामी नाही आहे, बडा नेता नाही आहे कोणी की ज्याची हत्या अशा पद्धतीने व्हावी. तर अशा सर्वसामान्य माणसाची हत्या ज्या पद्धतीने करण्यात आली ते पाहिल्यानंतर लोकप्रतिनिधींना भीती वाटण्यापेक्षा सर्वसामान्य माणसाला जास्त भीती वाटायला लागलेली की उद्या आपण याच्यावर काहीतरी बोलायचं, या गुंडगिरीबद्दल बोलायचं, जी कोणती असेल, Beed Parali तलीच नव्हे, महाराष्ट्रातल्या ज्या ज्या भागामध्ये अशी गुंडगिरी फोफावलेली असेल त्याबद्दल सर्वसामान्य माणूस बोलू शकत नाही. तो का बोलू शकत नाही? कारण त्यालाही भीती आहे आणि अशी घटना घडल्यानंतर ते भीती वाढलेली आहे की आपल्याचाही आपल्यामध्येही कदाचित अशा पद्धतीने एखादा Santosh Deshmukh केला जाईल, आपली हत्या त्याच्याप्रमाणेच होऊ शकते. आपण जर या विरोधात काही बोललो, कोणाची तक्रार केली तर आपली अवस्था अशी होऊ शकते, ही लोकांमध्ये भीती आहे. त्यामुळे खरं संरक्षण जे आहे ते लोकांना देण्याची आवश्यकता आहे. आणि शरद पवार जे म्हणतायत की या संपूर्ण भागामध्ये जी गुन्हेगारी फोफावलेली आहे, काळीमा फासणाऱ्या घटना घडलेल्या आहेत, या घटना घडत असताना सर्वसामान्य माणसाला दिसत असतात, या सगळ्या प्रसिद्धीमध्ये येत असतात, याची बातम्यांच्या रूपामध्ये त्या घटना येत असतात, लोक त्यावर काय बोलणार? लोक त्या ठिकाणी कोणतीच कारवाई करू शकत नाहीत. लोक फार फार तर भीतीने घरामध्ये बसून राहतील, आपापसामध्ये बोलतील, पण जाहीररित्या कोणी तक्रार करायला येऊ शकत नाही. मग ही जबाबदारी कोणाची आहे? तर ही जबाबदारी लोकप्रतिनिधींची आहे. तिकडचे आमदार असतील, खासदार असतील, यांची जबाबदारी आहे की आपापल्या विभागातली ही जी फोफावणारी गुंडगिरी आहे, काळीमा फासणाऱ्या घटना का घडतायत, मग कधी खंडणीच्या माध्यमातून असेल, कधी काय कमिशनखोरीच्या माध्यमातून असेल, घटना वाढीस लागलेल्या आहेत. मग याला जबाबदार केवळ सरकारवर खापर पडून चालणार नाही, कुठल्याही सरकारवर, की सरकारने एकदम अचानक यावं आणि गुन्हेगारी सगळी खणून काढावी. त्या गुन्हेगारीची मुळं आता इतकी खोलवर गेलेली आहेत की ते सहज एका दिवसात खणून काढता येणार नाहीत. आणि ते अनेकांच्या अनेक वर्षांपासून ही गुंडगिरी फोफावलेली आहे. तर ती काढून टाकण्यासाठी लोकप्रतिनिधी त्या त्या भागातले जे आहेत त्यांना त्यावेळेला पावलं उचलायला पाहिजेत, पण तेव्हा त्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा अनेक लोकप्रतिनिधी हे त्या गुंडगिरीचा जे हिस्सा बनलेले असतात, त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या वरदहस्ताने ही गुंडगिरी फोफावते. ती काही सर्वसामान्य लोकांमुळे फोफावत नाही. त्यांना तक्रार करायची असते, पण ते कोणाकडे तक्रार करणार? लोकप्रतिनिधीकडे तक्रार केली तर खरोखर लोकप्रतिनिधी तात्काळ त्या गुंडगिरीवर कारवाई करू शकेल का? तसं फार कमी दिसतं, अगदी दुर्मिळ. मग कोणत्या तोंडाने लोक एखाद्या पोलीस ठाण्यामध्ये जातील, कशा प्रकारे हिंमत दाखवतील? त्यामुळे जबाबदारी लोकप्रतिनिधींचीच आहे की लोकप्रतिनिधी पुढे यावं आणि आपापल्या भागातली गुंडगिरी ज्या वेळेला ते अंकुर फुटत असतात तेव्हाच ते ठेचले पाहिजेत, तेव्हाच ते उखडून टाकले पाहिजेत. पण तेव्हा दुर्लक्ष केलं जातं, कारण या सगळ्या अशा लोकांचा उपयोग निवडणुकांसाठी होत असतो, आपली दहशत निर्माण करण्यासाठी होत असतो, आपली एक ताकद निर्माण करण्यासाठी होत असतो. याला जबाबदार सर्वसामान्य माणूस नाही आहे, याला जबाबदार लोकप्रतिनिधीच आहेत. शरद पवारांनी तर आज पाच दशकं राजकारण केलेलं आहे, त्यांना माहिती आहे ह्या सगळ्या महाराष्ट्रा महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे, महाराष्ट्राची त्यांना खडानखडा माहिती आहे. त्या महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी फोफावते ती कोणाच्या वरदहस्ताने फोफावते? सर्वसामान्यांच्या वरदहस्ताने तर फोफावत नाही, लोकप्रतिनिधींच्याच वरदहस्ताने, त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं होत असतं. त्यांच्या दुर्लक्षामुळे किंवा तेच घाबरत असतात, आपण हे कशाला करायचं, कशाला यांची नावं जाहीर करायची, कशाला यांच्या तक्रारी करायच्या, आणि त्यातून ही गुंडगिरी वाढलेली आहे. त्यामुळे शरद पवारांनी जी मागणी केली आहे ती म्हणून आश्चर्यजनक आहे की लोकप्रतिनिधींनाच संरक्षण द्या. म्हणजे तिकडची जनता जी आहे त्यातले अनेक लोक जे आहेत त्यांचा Santosh Deshmukh झाला तरी हरकत नाही, पण लोकप्रतिनिधींना संरक्षण द्या, लोकप्रतिनिधींचा आढावा घ्या, त्यांना काय काय भीती वाटते. आज सुरेश धस जे आहे ते पुढाकार घेऊन या संदर्भात मागणी करतायत. एका चॅनलवर त्यांची मुलाखत झाली, त्यावेळेला त्यांना विचारलं की शरद पवारांनी अशी संरक्षणाची मागणी केली आहे, तुम्हाला हवं आहे का संरक्षण? त्यावर सुरेश धस म्हणाले की मला असं अशा पद्धतीचं कोणतंही संरक्षण नको, आज ना उद्या मरायचंच आहे. आता अर्थात लोकप्रतिनिधींनी एवढं जीवानिशी हे जाण्याचं काहीच कारण नाही किंवा पूर्णपणे जीव पणाला लावण्याचं अजिबात कारण नाही.
याचं कारण अगदी सुरुवातीपासूनच आपापल्या भागामधली ही जी गुंडगिरी आहे, गुन्हेगारी आहे, यांना चाप लावण्याचं काम त्यांनी केलं तर पुढे जाऊन ही अशी परिस्थिती येणारच नाही. मग आज शरद पवार लोकप्रतिनिधींनाच संरक्षण मागतायत, मग लोकांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचं आणि लोकांनी काय करायचंय मग? हे सगळे पोलीस संरक्षण कोणाचं करणार आहेत? लोकप्रतिनिधींचं करणार आहेत. त्यासाठी आढावा घेतला जाणार आणि सर्वसामान्य माणूस वाऱ्यावर फेकला जाणार की तुम्हाला काय ते तुमचं संरक्षण तुम्ही बघा, तुम्ही मतं देऊन झाली, आता आमचं संरक्षण आम्ही बघू कसं करायचं ते. हीच ती वृत्ती त्याच्यातून दिसून येते, हीच मागणी त्याच्यातून दिसून येते. तेव्हा ती मागणी करण्यापेक्षा शरद पवारांनी हे जर म्हटलं असतं की ही सगळी गुन्हेगारी फोफावलेली आहे, काळीमा फासणाऱ्या घटना घडतायत, त्या त्या भागातले जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, यांनी आपापल्या पातळीवर ही गुन्हेगारी खणून काढावी, सरकार त्यांच्या पाठीशी उभं राहील, ही मागणी जर केली तर खऱ्या अर्थाने लोकांना दिलासा देणारी, लोकांच्या मनातली भीती घालवणारी अशी मागणी असू शकते. पण तशी मागणी न करता शरद पवारांनी लोकप्रतिनिधींचं हित फक्त बघितलेलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.